नमस्कार भावांनो, हे बघा काम चालू आहे. आज म्हणलं झाडं छाटावती, कात्री आणली आहे नवीन. ही कात्री किती रुपयाची असेल, या कात्रीची किंमत काय आहे नक्की सांगा कमेंट मध्ये. हॅलो,
हॅलो
हा बोला.
सर, तुमचे आम्ही व्हिडिओ पाहतो.
ओके ओके, धन्यवाद.
तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे तुम्हाला.
हो या की, कधी बी या.
कुठे यावं लागेल सर? आम्ही नगरवरून बोलतोय.
लोटेवाडी, लोटेवाडी.
लोटेवाडी, आटपाडी, आटपाडी गाव सांगता तुम्ही सर?
हा, आटपाडी जवळ लोटेवाडी गाव आहे. हो हो, उचलतो की, उचलतो या. होय होय, उचलतो की.
आम्ही सर व्हिडिओ पाहतो आम्ही.
ओके ओके, धन्यवाद.
ते म्हणतात आम्ही तुम्ही व्हिडिओ मध्ये वाटतं आम्हाला व्हॉट्सअप नंबर करा फक्त, पण तुम्हाला धन्यवाद भक्ती उचलल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद. चालते, काय अडचण नाही.
जे म्हणजे बाबाचे तुमचे व्हिडिओ आम्हाला व्यवस्थित वाटतात.
ओके ओके, धन्यवाद.
तुम्हाला आम्हाला कधी भेटता येईल?
कधी बी या, काय अडचण नाही.
पंढरपूर पासून किती लांब आहे तुमचं गाव?
पंढरपूर पासून 50 किलोमीटर आहे.
सांगोला साईडला आहे का?
हा, सांगोला तालुकाच आहे आमचा. सांगोला इथनं 35-40 किलोमीटर आहे.
कसं आहे, मी ड्रायव्हर आहे.
हा हा
आपल्याला आपण तेवढं सांगोला त्या साईडने जात असतो ना.
हा हा.
दादा, तुमचे व्हिडिओ चांगले असतात.
ओके ओके, होय होय
नाही का? हा, पांडवदादाचे तुमचे व्हिडिओ पाहत असतो मी सारखे.
होय होय.
पण तुम्हाला आम्हाला कधी भेटता येईल?
कधी बी नाही या, एनी टाइम घरीच असतोय.
हा,
कधी बी या म्हणलं, घरीच असतोय.
तुमचा नंबर पूनम ताईचे तुमचे नंबर, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही व्हॉट्सअपला टाकला होता म्हणून बरं का, युट्यूबला टाकला होता म्हणून बरं का.
हो हो,
तुमचा नंबर सेव्ह करून घेतो.
होय होय, चालतंय की.
मी आलं का तुम्हाला जरूर फोन करणार तिकडे.
चालतंय चालतंय.
ओके, धन्यवाद दादा.
हा, Okay, thank you.
पप्पा, इथं झाड आलं की तुम्ही का उपसलं इथं?
हा, कुठं झाड नव्हतं, फांदीच होतं की ते.
मग फांदी
<coughs>
कसली फांदी? ती होतं ग फांदी.
हे असं खालनं आता हे काढलं बघा, खालची फांदी मोना ती उपस गावात उपसती. पेरू पेरू लागल्यात मित्रांनो. हो काही आणखी दाव काही पेरू.
तुम्ही गाभोळ आहे.
हा, लगेच खाय नाही ही, नाहीत गाबळ, ही गाबळ आहे, थोडा पुन्हा खायचं. हा काही बारीक इकडे इकडे पेरू लागली आता. तरी खाल्ला, आताच एक पेरू खाल्लाय बघा आम्ही.
आय बाबा, हे ना
हा ती नाही नसते खातायचं, राहू द्या. खालचं खालचं शाळा असते या. नीट काढा, नीट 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 काढा उपसून.
आता हे झाड,
आता बघा हे खालचं उपसायचं
हे माझं झाड आहे, माझी पेरूला लय झाड आलं.
आहे का?
हा, मी हातात एक पेरू खाल्ला होता.
हो.
कोण टाकले तर?
खाली पडलं तर पप्पा
खा.
ती घाण आहे तिकडे, खात असं खाली टाक तिकडे लांब.
ए, माझ्या की. हा, हा. आम्ही वाणी त्या गुड्या पाणी घातले माहित आहे का? मोनीनं म्या बापू बापू तिकडचं हे मोनीचा ही माझा
हे खालचं खालचं असं हाणलं.
ही अगा ही ही काढायची नसतं.
ती राहू द्या, ती ठप्पा सेपरेट आहे, ती जातोय असं वर, काय अडचण नाही. हे बुडातलं हाणायचं असं इकडून, हे खालचं बुडातलं फिर हाणतो. त्या टाक टाक त्याच्यावर थाप्यावर.
आता ही गावात काढा. गावात.
हे ठप्पा जातो इकडं, काय अडचण नाही.
चला एक राहिलं तिकडं. पप्पा आंब्याचं छाटायचं आहे.
हे इथं खाल्लंय बघा शेळी ना का मशीन.
हो पप्पा उचला.
आता आता जातंय बघा हे वर. हॅलो हॅलो,
हॅलो,
हा बोला.
कोण बोलतोय?
निलेश सरगर. कोण पाहिजे तुम्हाला?
ए, तुम्ही पाणी बघता बोलतोय?
हा
तुम्ही पाणी बघता बोलतोय?
काय कळना तुमची लँग्वेज.
अहो म्हणलं तुम्ही पाणी बघता बोलतोय.
नाही नाही, पाणी कोण बघा, आम्हालाच कळणार पाणी, आम्हालाच पाणी नाही.
कोणतं गाव?
सांगोला.
नाही म्हणजे माहिती का?
हा
नाही माहिती का?
नाही नाही नाही
त्या भागात
नाही नाही, आमच्याकडे नाही पाणी हो. हा गारीगारवाला पावसाळ्यात आलाय बघा, आता पोर नाठारली ती.
ती बाबा ते बी एकदा आलत आपल्यात, ते आपल्या गाडी करीत ना त्यांचं मेहून.
होय.
हा त्यांनी सांगितलंय आपल्यात एकदा आलं नव्हतं का ते.
कितीला विचारा?
5ला येतं.
4 रुपये देत असते ते.
<laughs> अगा 3 रुपये, 3 रुपयाला गाडी 2 रुपयाची कांडी.
हा किती रुपयाला विचार करा. हो गारेगार आहे का नाही? हा खायच नाही मग काय कशाला येत आहे? चोकोबार कुल्फी. काय नाही, मी आंघोळ द्या. मी आंघोळ आपाय फॅक्टरीत आहे.
मँगो या आपण फॅक्टरीतलं नाही मला.
अहो, आपाच आहे.
नाही नाही, आपण फॅक्टरीतलं मँगो.
पॅकेट
मँगो कसा आणला नाही मग तुम्ही?
माल लाल सपलाय हो.
हा
मँगोचा माल सपलाय.
हवे ही काय दिसत
बघू बरं एक इकडं.
हनुमान फॅक्टरी तीच आहे हो.
हनुमानच तरी मग.
माल तीच आहे, तीच ऐकणार गडी.
बाप
बापूराव या गाडी का खायला बापूराव?
आलं की. मला एक दे.
एक एकच खायचं. आबा रस्त्याकडे या असा तुला देते तसं. खा गे खा गे.
आता दोन.
बर केला ना ग.
बापूला एक द्यायची.
हो ते पोरगी आत ठेवा ते.
बापूला एक द्यायचा. बापूला मला दोन.
माल तीच आहे हो. फक्त मँगो काढाय बंद केलाय. लाल काढ, लाल काढते चालत नाही ना.
का बरं काय?
तो मशापाशी माल पोचवत होता, तीच आहे माल. ते मेवणाच आहे माझा सगळा.
होय होय दंडे.
आहे ना. ते आपलं चालवायचं म्हणून चालवायचं आहे, त्यात काय आता मजा येईल. ऑनलाईन मारताय.
किती झालं?
30 रुपये. कुल्फी बिल्फी काय पाहिजे?
ए तुला कुल्फी पाहिजे का? कुल्फी पाहिजे का? औ धर मग. आबाल काय का कोण जमा मिळेल कुल्फी जा. असलं तर आण मग पैसे. हाय तर मारू.
40 रुपये, 50 रुपये. अजून अजून दोन देईल ना 50.
50 आण. आबाला एक दे. कुल्फी नाही, लाल गार का.